मंत्री मुश्रीफ यांचा वाढदिवस आज जिल्ह्यात लोकोत्सव म्हणून साजरा केला जात आहे. विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत. तर गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात सतीश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत फळे वाटप करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या कार्यक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली ते सतीश पाटील यांनी.
आज रामनवमी. आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब यांचा आज वाढदिवस. आज आनंदाचा दिवस आहे. खरोखर आज मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस म्हणजे एक लोकउत्सव आहे. तर हा लोकउत्सव साजरा करत असताना गडहिंग्लज शहर आणि आपला कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघ या सर्वच मतदारसंघातल्या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहराच्या वतीनं आज गेली 2-3 दिवस शहराच्या वतीनं वेगवेगळे महान नेत्यांचे पुतळे साफसफाई करून, तिथली स्वच्छता करून एक आगळा आणि वेगळा संदेश देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. त्याचबरोबर 100 बेड हॉस्पिटलमधल्या रुग्णांना तिथं फळं वाटपाचा कार्यक्रमसुद्धा त्यांनी अतिशय चांगला केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या कडगाव गिजवणे मतदारसंघाच्या वतीनं आज मूकबधीर शाळेत आपल्या इथं आज खऱ्या अर्थानं मुक्या मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्यांना केलेला आहे. तर खरोखर आज आपल्याला आनंद वाटतो की मुश्रीफ साहेबांनी या सगळ्या वंचित घटकासाठी जे केलेलं काम आहे आणि त्या गोरगरिबांच्यासाठी आरोग्यासाठी केलेलं काम आहे, तिथं त्या ठिकाणी जाऊन त्याच वर्गाला खऱ्या अर्थानं त्यांचा आशीर्वाद मुश्रीफ साहेबांना मिळाला पाहिजे आणि त्याच माध्यमातून मुश्रीफ साहेबांचा खऱ्या अर्थानं या परवाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विजय पताका हा उंचावत राहिलेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा असल्या वंचित घटकाचा आशीर्वाद ज्या मुकबधीर असतील, अपंग असतील, रुग्ण असतील, अशा सगळ्या लोकांच्या आशीर्वादानं मुश्रीफ साहेबांची भरभराट व्हावी, त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस यावेत याच्याकरता आणि त्यांचं 100वी त्यांनी पूर्ण करावी आणि पुन्हा राजकीयदृष्ट्या राज्यामध्ये ते मुख्यमंत्री व्हावेत, अशा अनेक सगळ्या प्रमुखांच्या मुखातून आज शुभ संदेश निश्चितपणे मिळालेले आहेत. आणि खरोखर भविष्यामध्ये मुश्रीफ साहेबांचा पताका असाच उंचावत राहील. आणि आज सगळ्या खऱ्या अर्थानं मतदारसंघ असू दे का किंवा गडहिंग्लज शहर असेल, ही सगळीच प्रमुख मंडळी आज येऊन ह्या मुकबधीर मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला. साई परिवाराच्या वतीनं व मतदारसंघाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी सर्वांना इथं येऊन आज चांगला कार्यक्रम आयोजित झाला. आज चांगल्या कार्यक्रमाला सर्व आले. पुन्हा एकदा त्यांना सर्वांचं स्वागत करतो आणि मुश्रीफ साहेबांना वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सतीश अण्णा, या मूकबधीर शाळेसाठी मुश्रीफ साहेबांचं योगदान काय आहे?
खूप मोठं योगदान आहे की 2005-6 साली आम्ही ही जी शाळा काढली तर ही शाळा विनाअनुदान तत्वावर होती आणि ह्या मुलांचं पुनर्वसन व्हावं, ह्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, त्याच्यात यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचं चांगलं व्हावं, अशा मुलांना शिकवणारा शिक्षक वर्गसुद्धा खऱ्या अर्थानं मिळत नसतो, पण त्या शिक्षकांना सुद्धा एक बळ आणि शक्ती देण्याचं काम खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. 31/8/2009 रोजी मुश्रीफ साहेबांनी या शाळेसाठी खासबाब म्हणून महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागावरची संस्था म्हणून याला अनुदान तत्वावर आणून या मुलांचं खऱ्या अर्थानं पुनर्वसन केलेलं आहे. आणि म्हणून या योगदानाबद्दल आम्ही कायमच या शाळा काढलेल्या दिवसापासून मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस साजरा करत असतो आणि यापुढेही आयुष्यभर त्यांनी हयातीत असेपर्यंत हा उपक्रम लोकउत्सव म्हणून आम्ही साजरा करू असं या निमित्ताने मी सांगतो.
या तुमच्या शाळेची वाटचाल आता कशी सुरू आहे?
अतिशय चांगली भरभराट सुरू आहे, कारण का या शाळेमध्ये 100% निकाल आहे. त्याचबरोबर ह्या शाळेचा दहावीचा निकालसुद्धा 100% आहे. त्याचबरोबर या मुलांना शिकवणारा टीचर्स ट्रेनिंग कोर्ससुद्धा आमच्याकडे D.Ed B.Ed अशा मुलांना शिकवणारा टीचर तयार करण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही करतो आणि त्यामुळे ही जी घोडदौड चालूच आहे.